आणला.
एवढा कल्ला कायला करायला लागते हो बाई? किर्र निरा.
नमस्कार सगळ्यांना. आम्ही इतक्या सुंदर ठिकाणी आलेलो आहोत आज आणि तुम्ही बघू शकता, पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे इथे. आणि जसा की आता ऋतू चालू आहे, सकाळपासून दुपारपर्यंत ऊन तापते आणि नंतर पावसाचं वातावरण होते. सोशल मीडियावरती खूप छान असं नाव दिलेलं आहे या वातावरणाला, उन्साळा म्हणतात. तर पावसाळा आणि उन्हाळ्याच्या मधातला ऋतू म्हणू शकतो आपण याला. आणि खूप सुंदर ऋतू आहे. गरमीचं वातावरण तर आहेच, पण ऊन नसल्यामुळे खूप छान वाटत आहे. आणि असं छान शेतामध्ये एक मंदिर आहे इथे आणि इथे आलेलो आहोत आम्ही. इतकं छान वातावरण आहे, बघू शकता तुम्ही, बघा. हे मंदिर आहे ते जे की गुणवंत बाबाचं आहे. इथे खूप छान असं जांभोळीचं झाड आहे आणि भरपूर अशा जांभोळ्या आलेल्या आहेत त्या झाडाला. हे बघा, जय गुणवंत इच्छा स्थान नारायणपूर असं या ठिकाणचं नाव आहे. आणि इकडे बघा, यांचं दोघांचं काय चालू आहे, गाडी व्यवस्थित लावत आहेत. हे बघा, गुणवंत बाबा आणि त्यांची चप्पल वगैरे. आसरा. हा, काय रे पिल्लू? जांभुळी. आहा, स्वानंदीला खूप छान वाटत आहे इथे. अगं अगं, धावू नाही पिल्लू, इकडे ये.
इथे खूप साऱ्या जांभळीची झाडं आहेत आणि भरपूर अशा जांभळ्या पडलेल्या आहेत. आम्ही खूप साऱ्या जांभळ्या खाऊन राहिलो इथे, कारण की मोठे मोठे जांभळीचे झाडं आहेत, भरपूर मोठे मोठे. तर हे दिसल्या का तुला जांभळ्या? दिसल्या? तू खाल्ल्या जांभळ्या?
काय? हो, हे हेंगे बापा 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 बापा.
खूप आहेत की नाही?
खूपच आहे तो माय, पण पडतील का काही?
आता हवा पाहिजे मग पडतात त्या.
हा, हवा पाहिजे.
हे बघा आमचे बॉडीगार्ड, आमचे बॉडीगार्ड भिडले.
नाही बाई, पाय हो. पाय पाय बॉडीगार्ड. कल्ला करी नको.
हा पडल्या. अव जोरात आणखी नाही पडत आहे, एकही नाही पडली. <laughs> सब पडतात, एकही नाही पडली. मला असं वाटतं बहुतेक त्या कच्च्या आहेत. अच्छा, एक पडली. अगं बाई, हा दुसरा बॉडीगार्ड बघ झाडावरच चढला.
आला लागते का?
राम नको बरं, राहू दे, राहू दे रे राजा, राहू दे रे. कसं वाटत आहे मॅडम तुम्हाला? स्वानंदी मॅडम, स्वानंदी. हा पिकल्या असल्या तर पटकन पडतात.
ऑटोमॅटिक पडतात खाली. धक्का लागला तर पडते ते. ठीक आहे.
बघा हिला काय दिसलं.
ते छोटं छोटं <laughs> कशी झाली? कलर लागला, कलर लागला, कलर काय हो?
ती खूपच एन्जॉय करत आहे ना हे वातावरण.
आम्ही तर मस्त खाल्ल्या का, बम खाल्ल्या आम्ही.
तू जांभुळी खात आहे सानू?
काय ना आता पिकून गेली कधी येते.
हो ना, तिला खूपच आवडलं. हा हा, किती छान. हा हा.
काय ना हा.
बाबा सगळं बाबा
सानू इकडे पाय.
ना का.
तुझी दाखव तुझी.
हे बघ बाबाची जीभ बघ कशी झाली पर्पल कलरची.
तू ना तू ना.
ती पण दाखवते. तुझी दाखव कशी झाली. हा तिची पण दाखवते ती.
बघ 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 तर माझी जीप पाय ना.
तिला जांभोळी पाहिजे.
तोडणं मना आहे का?
छान. भूर आलं. तुला मजा वाटत आहे? तुला मजा वाटत आहे पिल्लू इथे? इथे किती छान जांभळी आहे. तुला इथे करमत आहे?
इथं बाथरूम आहे का?
आव.
हा आहे ना हे बाथरूम. बाथरूम आहे किती मोठं.
घे रपकन नीट.
वेगळं बाथरूम आहे थोडं.
एवढा घामान झोकळ झाला का तू?
पाण्याचं आहे ते. ओटू आहे ते, ओटू. ओटूचा काम आहे तो. अरे गडी आपडपडच करून आला बा मग. अरे.
होतेच राहतो म्हणते तू. तिकडे स्वयंपाक चालू आहे बुढी, स्वयंपाक करून राहिली बुढी. वांगे चिरून राहिली.
आव, ऐक लट पकडली. काहून अशी करते तू? का बरं अशी करते? का करते तू अशी मला? का तुला छान नाही राहत आहेत का आईसोबत? अशी बदमाश का झाली ग तू? अशी बदमाश का झाली तू? शांत शांत का नाही झाली? नाही म्हणता अधिक का नाही झाली? का नाही झाली तू? नाही झाली शांत? कधी होणार तू? कधी होणार? हम्म? किती त्रास देते तू? किती त्रास देते?
होते पाजी होते पण शांत नाही होत.
पाजी होतं तू पाजी. ताई आई बघ काय म्हणते, पाजी होतं म्हणते तू.
कोणी आलं की तिला काही बरं लागत नाही.
अशी आगाऊ काऊन झाली तू? अशी आगाऊ काऊन झाली?
ते पोरगी साजरी होते खेळायला तर तिले खेळायला येऊ नाही देत.
आव. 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 खाऊ का तुला? खाऊ खाऊ तुला खाऊ?
बंद करू?
आनंदी, तो जे जे आहे पिल्लू, त्याच्यावरती नाही जाऊ.
नाही ना, बसू दे न, बसू दे न, बसत असतात.
हा, बसत असते पण ती
काही नाही, त्याच्यावर बसून फोटो काढणार.
बसत असतात का त्याच्यावरती?
वय काय तर काय नंदीवर बसत नाही केलं का?
छोटे मुलं बसतात आहे ना?
आमच्या तर नाही तर काय तर.
हो ना. तर आमची हीच होती छोटीशी ट्रिप. कशी वाटली तुम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much all of you. Thank you.